नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आहे तेरा फेब्रुवारी गुरु प्रतिपदा. स्वामींसमोर बसून बोला हा मंत्र, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मित्रांनो, श्री गुरु प्रतिपदा व गुरुवार दुग्ध शर्करा असा योग हा आहे. तेरा फेब्रुवारी म्हणजेच आज माघ कृष्ण प्रतिपदेला आज गुरु प्रतिपदा हा सण, हा उत्सव साजरा केला जाणार आहे. द्वितीय श्री दत्त अवतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. श्री गुरु प्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. या दिवशी गुरु स्मरण केल्याने आणि गुरुचरित्र पारायण केल्याने अनेक पटींने पुण्य आपल्याला लाभते असे सांगितले जाते. मित्रांनो, श्री दत्त अवताराचा आणि श्री दत्तात्रय देवतेचा उद्भव, उगम आणि प्रवास अद्भुत आहे. पहिला स्वयंभू मनूपासून श्री दत्तात्रयांचा आविर्भाव काल असून इसवी सनापूर्वी हजारो वर्षांपासून श्री दत्त अवतारांचे चिरंतन अस्तित्व आहे असे मानले जाते. श्री गुरु प्रतिपदा या तिथीला भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शल्यगमन केले होते. म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा केलेला जातो. या दिवशी आपण गुरुचरित्र पारायण करावं किंवा गुरुमंत्राचा जप करावा. आता गुरुचरित्र पारायण ज्यांना जमतं ते करतातच, पण ज्यांना जमत नाही त्यांनी हा मंत्र जप नक्की करावा. हा गुरुमंत्र आहे. हा तुम्हाला पावन पवित्र तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मदत करेल. गुरूंना, स्वामींना, दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला जागृत करेल. हा मंत्र काही असा आहे. ओम गुरुदेवाय परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. मित्रांनो, हा मंत्र जप तुम्ही आज संध्याकाळी स्वामींच्या समोर अगरबत्ती दिवा लावून माळ घेऊन माळेने तुम्हाला सावकाश हळुवारपणे संपूर्ण एक माळ जप आज करायचा आहे. महिला, पुरुष, शिकणारे मुलं कोणीही करू शकतात. श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने करा. नैवेद्य दाखवा आणि गुरु महाराजांना प्रार्थना करा की तुमच्यावरचे सर्व अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या दूर करोत. श्री स्वामी समर्थ.